नमस्कार सर्वांना, मी आहे रेखा आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Devu Ka Cakeमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत की केकसाठी लागणारी क्रीम परफेक्ट अशी कशी व्हिप करायची. तर इथं माझ्याकडे ट्रॉपोलाईटची व्हिप क्रीम आहे, मी स्टारचीही व्हिप क्रीम वापरते. दोन्ही व्हिप क्रीम खूप छान आहेत. तर इथं आपल्याला ट्रॉपोलाईट प्रीमियम म्हणून येते, प्रीमियम, तर ती लागणार आहे केकसाठी. तर अशा पद्धतीचं 1000 ग्रॅमचं पॅकेट येतं क्रीमचं. आणि जेव्हा आपण मार्केटमधून ही क्रीम आणतो तेव्हा त्याचं असं सील बंद असतं, तर आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं हे सील खोलायचं आहे. आणि आपल्याला जेवढी हवे तेवढी आपण व्हिप क्रीम काढून घेतल्याच्या नंतर परत व्यवस्थित असं त्याला पॅक करून ठेवायचं आहे. आणि ही जी क्रीम आहे ती आपल्याला स्टोअर करायची आहे फ्रीजरमध्ये. नॉर्मल फ्रीजमध्ये स्टोअर नाही करायची आहे, डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करायची आहे. आणि जेव्हा आपण वापरणार आहोत त्याच्या अर्धा तास आधी आपण बाहेर काढून ठेवू शकतो. तर दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे बीटर मशीन. तर माझ्याकडे जपान कंपनीचं बीटर मशीन आहे. तर त्याला अशा पद्धतीचे दोन ब्लेड्स असतात क्रीम बीट करण्यासाठी. तर अशा पद्धतीने ते आपल्याला आतमध्ये इन्सर्ट करायचे असतात. आणि या मशीनला स्पीडचे बटन असतात, लो, मीडियम आणि हाय स्पीड किंवा टर्बो स्पीड म्हणून. तर तिन्ही स्पीडचा उपयोग करून आपल्याला क्रीम व्हिप करायची आहे. तर सगळ्यात जे वरचं बटन असतं ते बटन प्रेस करून आपण जे ब्लेड्स आहेत ते आपण काढून टाकू शकतो वॉश करण्यासाठी. तर मी नेहमी सांगते की आपल्याला जी व्हिप क्रीम आहे आपली ती लिक्विड आणि एकदम चिल्ड थंड हवी आहे. पण इथे समर सीझनमध्ये आपण थोडंसं चेंजेस करणार आहोत. जेव्हा आपण समर सीझनमध्ये व्हिप क्रीम व्हिप करतो तेव्हा ती खूपच लवकर मेल्ट होते. सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, खूपच लवकर मेल्ट होते. तर त्याच्यासाठी एक उपाय आहे की जेव्हा आपण समर सीझनमध्ये क्रीम व्हिप करतो तेव्हा आपल्याला थोडीशी आईस क्रिस्टलवाली व्हिप क्रीम घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे कण असतात, जेणेकरून आपली व्हिप क्रीम लवकर मेल्ट होणार नाही. आपल्याला जेवढाही वेळ लागेल 10-15 मिनटं क्रीम व्हिप करण्यासाठी तोपर्यंत ती थंड राहील. त्यामुळे समर सीझनमध्ये व्हिप क्रीम घेताना आईस क्रिस्टलवाली घ्यायची, जेणेकरून ती लवकर गरम नाही होणार. आणि दुसरा एक उपाय करू शकतो व्हिप क्रीम आपल्याला थंड ठेवण्यासाठी, की प्रत्येकाच्या फ्रीजमध्ये अशा प्रकारची आईस बॅग असतेच, तर तिचाही उपयोग खूप छान आहे क्रीमला थंड ठेवण्यासाठी. यामुळे आपली क्रीमही थंड राहते आणि आजूबाजूचं क्रीमचं जे वातावरण आहे थोडंसं तेही थंड राहते, त्यामुळे आपली क्रीम लवकर मेल्ट होत नाही. तर क्रीममध्ये मिक्स करण्यासाठी इसेन्स असतात, प्रत्येक फ्लेवरचे इसेन्स अवेलेबल आहेत. क्रीम व्हिप करायच्या आधी आपल्याला हे इसेन्स टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्या क्रीमला व्यवस्थित फ्लेवर येईल. तर साधारणपणे अर्धा किलो केकसाठी मी 20 ते 25 ड्रॉप टाकते इसेन्सचे.
आणि क्रीमला कलर देण्यासाठी अशा प्रकारचे फूड कलरही असतात. आपली फायनल जेव्हा व्हिप क्रीम व्हिप होते त्याच्यानंतर आपल्याला कलर मिक्स करायचे असतात. तर बीटर मशीनच्या मदतीने आधी लो स्पीडवरती, सगळ्यात कमी स्पीडवरती आपल्याला 5 मिनटं क्रीम व्हिप करायची आहे. आणि त्याच्यानंतर सेकंड स्पीडवरती आपल्याला थोडा वेळ क्रीम व्हिप करायची आहे, साधारणपणे 5 मिनटं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात हाय स्पीडवरती, टर्बो स्पीडवरती आपल्याला, हाय स्पीड आणि टर्बो स्पीड एकच असतो, त्याच्यावरती आपल्याला आपली क्रीम व्हिप करायची आहे. साधारणपणे 15 ते 20 मिनिटांमध्ये क्रीम व्यवस्थित व्हिप होते. तर बीटर मशीनविषयी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जी बीटर मशीन आहे ती आपल्याला 300 वॅटच्या पुढचीच घ्यायची आहे, म्हणजे चांगल्या स्पीडची घ्यायची आहे. जर तुमच्या बीटर मशीनचा स्पीड 300 वॅटच्या कमी असेल तर तुम्ही एसीत बसून जरी व्हिप क्रीम व्हिप केली किंवा अगदी फ्रीजमध्ये बसून जरी क्रीम व्हिप केली तरी तुमची व्हिप क्रीम व्हिप होणार नाही ना तुम्ही त्याने व्यवस्थित फिनिशिंग करू शकता किंवा फ्लावर्सही बनवू शकत नाही. त्यामुळे बीटर मशीन घेताना नेहमी 300 वॅटच्या पुढचीच घ्यायची. आपण बरेचसे व्हिडिओ बघतो की मिक्सरच्या भांड्यामध्ये आईस क्यूब टाकून व्हिप क्रीम व्हिप होते, ते कधीच शक्य नाही आहे, कारण की क्रीमचे खूप नखरे असतात आपल्यापेक्षाही जास्त. जो व्हिप क्रीम व्हिप करेपर्यंत ती एकदम थंड असावी लागते. आणि तुम्ही विचार करू शकता मिक्सर आपला किती लवकर गरम होतो, म्हणजे मिक्सरमध्ये तरी केकसाठी लागणारी क्रीम तरी व्हिप होऊ शकत नाही. त्यामुळे बीटर मशीनच लागणार आहे आपल्याला क्रीम व्हिप करण्यासाठी, आणि तोही 300 वॅटच्या 400 वॅटपर्यंत असेल तर खूपच छान. तर इथं बघू शकता साधारणपणे 15 ते 20 मिनिटात व्यवस्थित क्रीम व्हिप होते. ओव्हरबीटही करायचं नाही आहे क्रीमला. तर मी तुम्हाला बाऊल उलटा करून दाखवते की आपली क्रीम पडत नाही आहे, अगदी स्पॅच्युलावरचीही क्रीम पडत नाही आहे. तर तुम्ही या सर्व आयडिया वापरला तर तुमचीही क्रीम व्यवस्थित व्हिप होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.